Maharashtra today 24 news, सत्य परिस्थिती. लातूरच्या कन्येची उत्तुंग भरारी, आयटीआय परीक्षेत देशात दुसऱ्या क्रमांकावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रेणापूरची कन्या मदिया खदीर सय्यद हिचा दिल्ली येथे सत्कार. जुलै 2025 मध्ये झालेल्या अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेत आयटीआय भारतात द्वितीय स्थान पटकावणाऱ्या मदिया खदीर सय्यद यांचा आज दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सत्कार झाला. गरिबीवर जिद्दीने मात करत तिचे वडील बांधकाम मजूर असूनही त्यांनी शिक्षणासाठी कोणतीही कमतरता ठेवली नाही. मदियाने मिळवलेलं हे यश केवळ तिचं एकटीचं नाही, तर तिच्या आई वडिलांच्या कष्टाचं, तिच्या गुरुजनांच्या मार्गदर्शनाचं आणि सर्वसामान्य परिस्थितीतून मोठी स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक मुलीचं प्रतीक आहे. लातूर जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रासाठी अभिमानाचा क्षण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मदिया सय्यद यांचा सत्कार. लातूर जिल्ह्यातील माडिया खादीर सय्यद या कन्येने लहान वयातच एक महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. जुलै 2025 मध्ये झालेल्या अखिल भारतीय व्यापार आयटीआय या परीक्षेत तिने दुसरे स्थान मिळवून केवळ लातूरलाच नव्हे तर संपूर्ण देशाला गौरव दिला आहे. आज दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मादिया सय्यद यांचं भव्य स्वागत झालंय. हा क्षण केवळ मादियासाठीच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासाठी अभिमानाचा क्षण बनला आहे. बांधकाम कामगार वडिलांच्या कष्टाने आणि आईच्या प्रोत्साहनाने भरभराटीला आलेल्या या होनहार मुलीने आज हजारो तरुणांना प्रेरणा दिली आहे. राष्ट्रीय स्तरावर लातूर जिल्ह्यातील रेणापूरला गौरव मिळवून देणाऱ्या या मुलीला तिच्या पुढील शिक्षणासाठी आणि कारकिर्दीसाठी शुभेच्छा. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रेणापूर, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.